भव्य दिव्य असं ओपनचं मैदान चौधरवाडीकरांचं आणि या मैदानात मित्रांनो गट क्रमांक एक सुटला. गट क्रमांक एकमध्ये पळत होता ज्याला मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ओळख आहे, असा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि त्याचा पायरा होता पिस्टन बावीस अकरासोबत. मित्रांनो, ही गाडी गट क्रमांक एकमध्ये पाहताना दिसली आणि गाडीला तुफान स्पीड लागले आणि बऱ्याच दिवसानंतर मित्रांनो जवळजवळ एक ते दीड महिन्यानंतर पिस्टन बावीस अकरा आज मैदानात आला आणि या गाडीला तुफान स्पीड लागले आणि गाडीने सुट्टा निकाल घेऊन गाडी सेमीसाठी पात्र आहे. नक्कीच एस टी सी लावला गट क्रमांक एक पाहू शकता. त्याचबरोबर मित्रांनो अंगापूरचं एक ओपनच मैदान पार पडते आणि त्या मैदानामध्ये बैलगाडा क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर सकाळी दाखल झाला होता. आणि बकासूरचा पायरा कोण असेल, गाडीवरती ड्रायव्हर कोण असेल, हा सर्वच बकासूर प्रेमी असतील, यांना प्रश्न पडला आहे. तर मित्रांनो बकासूरसोबत एक ऐतिहासिक जोड आज पाहताना दिसणार आहे, ज्या जोडी जोडीने बरंच विक्रम केले, ऐतिहासिक जोड आहे आणि याची याच्या आधी पाहिलं नाही. मग चर्चा चालू होती की छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन पाहताना दिसेल का? तर मित्रांनो लखन नसणार आहे, कारण लखन अजून अजून घाटावरती नाही आला आणि पाच ते दहा दिवस तरी अजून पाहताना नाही दिसणार. त्यानंतर मित्रांनो स्वराज आठशे पंचावन्न असेल का? तर मित्रांनो स्वराज देखील नसणार आहे, कारण की बकासूरसोबत एक ऐतिहासिक जोडी म्हणजे याच्या आधी याच्या आधी पाहायला पायराच नाही. मग राहिला कोण? तर राजधानी एक्सप्रेस बालमा हा पायरा असणार आहे मित्रांनो. आणि गाडीवरती ड्रायव्हर कोण असतील? तर गाडी गाडीवरती ड्रायव्हर असतील कारुंडे कारुंडे आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर हे ड्रायव्हर असतील. तर नक्कीच आजच्या मैदानासाठी बकासूर, बालमा आणि आप्पा ड्रायव्हर आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर यांना खूप साऱ्या शुभेच्छा. चालत मग भेटू पुन्हा एकदा अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.